जय हिंद. मी प्राध्यापक डॉक्टर दीपक भोसले, माजी समाजकार्य विभाग प्रमुख, सायबर महाविद्यालय, कोल्हापूर. खरं तर समाजकार्यामध्ये वेगवेगळ्या समस्या हाताळल्या जातात. सामाजिक समस्याला योग्य तो न्याय द्यायचं काम समाजकार्याच्या विद्यार्थ्यांनी करणं अभिप्रेत आणि अपेक्षित राहतं. तर ज्यावेळेस अवयवदानासारखा विषय समोर येतो किंवा खूप वेळा तो कानावर पडतो वेगवेगळ्या माध्यमातून, पण वास्तविक पाहता त्या अनुषंगाने थोडं काम उभं राहत नाही. एखादीच वेगळी अगदी संस्था असते, जसं Yogesh Agrawal साहेबांची संस्था आहे ऑर्गन डोनेशन संदर्भातलं, तशी खूप कमी संस्था काम करतात. पण या काम करत असताना ते एकांगी चालल्यासारखं चालतात. त्यांना समाजातलं जे पाठबळ लागतं ते आर्थिक असेल, मानसिक असेल किंवा त्या संदर्भातलं मनुष्यबळ स्वरूपात असेल, तर तसं खरं तर अपेक्षित राहतं. तर खरं तर या माध्यमातून आता उद्या शाहूंची जयंती आहे, त्या शाहू जयंतीनिमित्त मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि एक विनम्र आव्हान पण करू इच्छितो की खरं तर अशा चांगल्या कामासाठी मला वाटतं सगळ्यांनी पाठबळ देणं अपेक्षित आहे की त्या अनुषंगाने ही जी चळवळ आहे खऱ्या अर्थाने सामाजिक चळवळ होऊ शकेल आणि केवळ महाराष्ट्रात नाही तर देशभरामध्ये ह्या गोष्टी अपेक्षित आहेत, कारण आयुष्य एकदाच येतं. तर अवयवदान त्या अनुषंगाने जसं आता त्यांचं ते Federation of Organ and Body Donation Mumbai आहे आणि यासोबत यशो दर्शन फाउंडेशन कोल्हापूर या माध्यमातून Yogesh अग्रवालजींचं काम चालतं आहे. तर मला असं वाटतं की कोल्हापूर खरं तर ही ज्याला आपण म्हणतो की खूप प्रगतिशील हे संपूर्ण आपला जिल्हा आहे. शाहू महाराजांची पावनभूमी असं मानलं जातं, त्याला करवीर काशी म्हटलं जातं. तर मला असं वाटतं की कोल्हापूरकरांनी ह्या कामाला खूप सढळ हाताने मदत करावी आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या काळामध्ये अवयवदानाचं काम सर्वदूर पोचून सर्वसामान्य ज्या काही लोक गरजू आहेत, अवयवदानासाठी असेल, आय डोनेशनसाठी असेल, स्किन डोनेशनसाठी असेल, तर त्यांच्यापर्यंत त्या गोष्टी पोचल्या तर त्यांना एक आयुष्य परत जगण्याचा.